Bacchu Kadu या नावानं आपल्या प्रहार पक्षाच्या माध्यमातून अनेक प्रस्थापितांना घाम फोडला. सरकार कुणाचंही असो, मंत्रिपदासाठी बच्चू भाऊंचं नाव नेहमीच चर्चेत असतं. आता ते म्हणायला महायुतीत असले तरी महायुतीत नाहीयेत आणि महाविकास आघाडीही त्यांच्यापासून फारशा अंतरावर नाहीये. थोडक्यात काय, सत्ता समतोल कसा साधायचा याचं पॉलिटिक्स बच्चू भाऊंना चांगलं जमतं. वंचित, गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला न्याय देत त्याचं राजकारण करण्याची कला महाराष्ट्रात फक्त त्यांनाच जमली. म्हणूनच प्रहार आता महाराष्ट्रातील 20 विधानसभा मतदारसंघातील प्रस्थापितांवर येणाऱ्या विधानसभेला प्रहार करतील अशी एकूणच माहिती समोर येते. महाराष्ट्रात अनेक दबावगट तयार झाले असले तरी राजकारणाची अचूक नस ओळखून प्रहार या 20 मतदारसंघावर असा काही प्रभाव टाकू शकतो ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. त्यामुळे बच्चू भाऊ यांनी टार्गेट केलेले 20 मतदारसंघ नेमके कोणते आहेत आणि या सर्व ठिकाणी प्रहार कशी ताकद देऊन विधानसभेत दिसेल त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. bacchu kadu आणि प्रहारच्या राजकारणाची मुळं जिथं रुजली त्या achalpur विधानसभेत सलग 4 टर्म आमदार असल्यानं bacchu kadu सांगतील ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ असं म्हणत अचलपूरची जनता त्यांच्या पाठीशी कायम असते. यासोबत melghat मध्येही rajkumar patel प्रहारचे आमदार असल्यानं या 2 जागा प्रहार यंदाही आरामात निकाली काढतील असं सध्या चित्र आहे. शेजारच्या daryapurचे आमदार balwant wankhede यांनी amravati त लोकसभेला bacchu kadu यांना मदत केली, त्यामुळे या मदतीचा bacchu kadu यांना daryapurमध्ये फायदा होऊ शकतो. तर badnerमध्ये ravi rana आणि महाविकास आघाडी यांच्या विरोधातील मतांसाठीही प्रहारला मतदान होऊ शकतं. amravati त ravi rana यांना टफ फाईट bacchu kadu देऊ शकतात, त्यांना अंगावर घेऊ शकतात अशी त्यांची इमेज मतदारसंघात तयार झाली आहे. navneet rana यांच्या मागं भाजपनं सारी ताकद लावूनही प्रहारच्या प्रभावामुळे राणांना आपली खासदारकी वाचवता आली नाहीये. त्यामुळे लोकसभेपाठोपाठ विधानसभेलाही राणा दाम्पत्याच्या प्रस्थापित राजकारणाला बच्चू भाऊच पूर्ण उरतील असं एकूण चित्र आहे. आता येतो तो हाय व्होल्टेज chandwad विधानसभा मतदारसंघ. chandwadमध्ये कांद्याचा मुद्दा गाजला होता. पहिलं कांद्याचं आंदोलन इथूनच सुरू झालं होतं. लोकसभेप्रमाणे ही निवडणूक देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढवली गेल्यास प्रहारला मतदान होऊ शकतं. त्यामुळे इथले भाजपचे स्टँडिंग आमदार rahul aher आणि काँग्रेसचे shirishkumar kotwal यांना इथून प्रहारचा उमेदवार निर्णायक लढत देऊ शकेल. तर दुसऱ्या टोकाला man khatavमध्ये प्रहार कणाकणानं पक्षाची ताकद वाढवत असून आता पक्ष संघटन देखील मजबूत झाले. म्हणूनच प्रहारकडून ज्यांच्या नावावर पहिल्यांदा शिक्कामोर्तब झाला त्या arvind pise यांच्याकडे सगळ्यांच्याच नजरा खिळल्या आहेत. त्यात jaykumar gore इथले स्टँडिंग भाजप आमदार असले तरी पाण्याच्या प्रश्नापासून ते अनेक पातळ्यांवर त्यांच्याबद्दल मतदारसंघात सध्या विरोधात वार आहे. महाविकास आघाडीकडून prabhakar deshmukh इच्छुक असले तरीही तिकीट फिक्स म्हणता येणार नाहीये.
त्यात पिसे यांनी कार्यकर्त्यांचं जाळं विणत प्रहार पक्ष मतदारसंघात तळागाळापर्यंत पोहोचवलाय. पिसे यांच्या पाठीशी असणारी जनशक्ती आपल्या मागं राहावी यासाठी अनेक राजकीय मातब्बरांनी त्यांच्या कार्यालयाचे उंबरे झिजवले, पण ते कायम एकनिष्ठ राहून आता स्वतः प्रहारचे उमेदवार असल्याने सातारा जिल्ह्याला प्रहारचा पहिला आमदार मिळेल असा तगडा विश्वास सध्या पक्षाला आहे. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे उमरग्याचा. तब्बल 15 वर्ष आमदार असूनही umarga मतदारसंघात पायाभूत सुविधा, रोजगार, औद्योगिक प्रकल्प, शिक्षण संस्था, MIDCची वानवा आहे. umarga शहरातही आठवड्यातून एकदाच पाणी येतं. त्यामुळे dynraj chowgule यांच्याबद्दल बरीच नाराजी असल्याचं मतदारसंघात दिसून येतं. पण यामुळे इथं ठाकरे गटाला मतदान होईल असंही म्हणता येणार नाहीये, कारण चौगुले बंडाआधी 13 वर्ष शिवसेनेचाच भाग होते. त्यामुळे जनता महायुतीला तर कंटाळली आहेच, पण ठाकरेंच्या शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला देखील कंटाळली आहे. अशा परिस्थितीत bacchu kadu इथं गेम चेंजर ठरू शकतात. उमेदवारांना तिसरा तगडा पर्याय मिळाल्यास मतदान करताना प्रहारला इथं मोठा गेन मिळू शकतो. अकोट हा चांदूर बाजार आणि achalpurला लागूनच असलेला तालुका. या मतदारसंघातही प्रहारचं चांगलंच मतदान आहे. प्रहारचे प्रदेशाध्यक्ष हेच इथून दरवर्षी उमेदवार असतात. गेल्या टर्मला तब्बल 30,000 त्यांचं मतदान येणाऱ्या काळात आणखीनच पुढे जाईल यात काही शंकाच नाहीये. त्यामुळे भाजपचे स्टँडिंग आमदार prakash bharsakle यांना प्रहारचा सध्या मोठा धोका आहे. काँग्रेसकडून mahesh gangane यांनीही गतवेळी प्रहारच्या धसक्यानं इथून माघार घेतली होती. आता ते लढतील की नाही हे त्यांनाच आणि त्यांच्या पक्षालाच माहिती, पण प्रहारचा उमेदवार इथं गेम चेंजर ठरणार एवढं मात्र नक्की. रामटेकमध्येही प्रहारला असणारा सपोर्ट दुर्लक्षित करून चालणार नाहीये. त्यात युती आणि आघाडींच्या इच्छुकांच्या ताकदीचा विचार करता प्रहारसाठी यंदा घोडं मैदान जवळच आहे. गतवेळी प्रहारच्या उमेदवारानं इथं 24,000 मतं घेतली होती. यंदा हा आकडा वाढून विजयापर्यंत नक्कीच जाऊ शकतो. raverमध्ये सध्या anil choudhari हे नाव चांगलंच चर्चेत आहे. चौधरी हे मागच्या बऱ्याच दिवसांपासून विधानसभेची तयारी करतायत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आंदोलनं करतायत. bacchu kadu यांनीही अनेकदा आंदोलनांना उपस्थिती लावत चौधरी यांना ताकद दिली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत raksha khadse प्रहारच्या कार्यकर्त्यांना डावलत असल्याचा आरोप करत भाजपला मतदान न करण्याचं आवाहन प्रहारनं केलं होतं. यावेळी anil choudhari चर्चेत आले होते. आता येणाऱ्या विधानसभेला ते raverमध्ये पुन्हा घाव घालणार असल्यानं प्रहारला इथून विजयाचे चान्सेस जरा जास्तच आहेत. धुळे ग्रामीण आणि धुळे शहर या दोन्ही मतदारसंघात मतदारांना गृहीत धरून चालत नाहीये. त्याचं उदाहरण मतदारांनी मागील काही निवडणुकांमध्ये दाखवून दिलं आहेच. याचाच विचार करून शेती, माती आणि वंचितांच्या प्रश्नांना डोळ्यासमोर ठेवून प्रहार राजकारणात उतरल्यामुळं इथल्या राजकीय निष्क्रियतेचा फायदा प्रहारच्या पथ्यावर पडू शकतो.
कारंजा मतदारसंघात rajendra patni यांच्या निधनानंतर इथं नेतृत्वाची मोठी पोकळी तयार झाली होती. त्यात विरोधात तगडा उमेदवार असल्यानं इथं भाजपच्या उमेदवाराला थेट प्रहारसोबत दोन हात करावे लागणार आहेत. मुखेड आणि jalgaon jamod या दोन्ही विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे स्टँडिंग आमदार असले तरी अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका या विद्यमान आमदारांना बसण्याचे फुल टू चान्सेस आहेत. पण इथं दुसऱ्या आघाडीची ताकद कमी असल्यानं प्रहार या दोन्ही जागांवर निर्णायक इम्पॅक्ट टाकू शकतो. ahmadpur chakur मतदारसंघाचा लोकसभेचा निकालच इथले स्टँडिंग आमदार महायुतीच्या बाबासाहेब पाटलांच्या विरोधात गेलाय. त्यामुळं इथं सत्ताधाऱ्यांविरोधात वातावरण असलं तरी आघाडीला इथं प्रहारला विश्वासात घेतल्याशिवाय राजकारण करता येणार नाही एवढं मात्र नक्की. यासोबतच परभणी, राधानगरी आणि nilanga याही विधानसभा मतदारसंघात प्रहारची ताकद वाखाणण्याजोगी असल्यानं त्याला बच्चूभाऊंची जर साथ मिळाली तर इथं निकाल कोणत्याही बाजूने झुकू शकतो. या सगळ्याचा सार सांगायचा झाला तर एकट्या विदर्भातच नाही तर त्यासोबतच उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही यंदा बच्चू कडूंच्या प्रहारची जादू पाहायला मिळेल. केवळ तिसरा पर्याय न देता फक्त मतांचं विभाजन करणं या एकाच पर्पजनं प्रहारचे उमेदवार निवडणुकीत उतरलेले नाहीयेत, तर विजयाचा गुलाल अंगावर घेणं यासाठी प्रहार पक्षानं आणि प्रत्येक उमेदवारानं प्रहार घराघरात पोहोचवले. त्यामुळे यश अपयश हा पुढचा भाग असला तरी विधानसभेला bacchu kadu यंदा निर्णायक लढत देत प्रस्थापितांच्या राजकारणावर प्रहार करतील एवढं मात्र नक्की. बाकी प्रहार यंदा महाराष्ट्रात किती जागांवर आमदारकीचा गुलाल उधळेल, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.